नमस्कार मित्रांनो, आज आपण सकाळी जी बोय मच्छी पकडली होती ते आपण बोललो होतं की जेवणासाठी आपण पकडली आहे. तर आता जेवणामध्ये आपण तिला फ्राय करणार आहे आणि कालवण पण करणार आहे. तर मी तुम्हाला आज त्याचा फ्राय आणि त्याचं कालवण मी तुम्हाला आज संध्याकाळी रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. बघा मित्रांनो, आपण बोय मच्छी पूर्ण एकदम साफ करून घेतलेली आहे. त्याला मध्ये मध्ये असे कट केलेले आहेत, पूर्ण गाबोलीचे आहेत. बघा, पूर्ण गाबोली भरलेली आहे. आणि इथे आपण मसाल्यामध्ये घेतले आहे हळद, मीठ, धना पावडर आणि चिकन मसाला आणि आपला आगरी मसाला, आणि इथे कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण घेतलं आहे आणि आणि दोन लिंबू घेतले आहे. ते आपण पहिला त्याच्यामध्ये पिळून घेणार आहे, म्हणजे आंबटपणा येण्याकरता. तर चला आपण आता पूर्ण मसाले लावून घेऊया. आणि मित्रांनो, इथे आपण बोई मच्छीची गबरं पण घेतली आहेत, त्याचं आपण कालवण बनवणार आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेन. आपण सगळे मसाले एकत्र करून घेतले आहे. बघा मित्रांनो, आपण पूर्ण मसाला मिक्स करून घेतलेला आहे. मिरची आणि कोथिंबीरचं वाटण पण त्याच्यामध्येच आपण टाकणार आहे. मित्रांनो, आपला अख्खा मसाला कालवून झालेला आहे. तर आपण आता बोई मच्छी त्याच्यामध्ये कालवून घेऊया. बोई मच्छीला मसाले लावून घेऊया. पूर्ण त्याला मसाले लावून घेत लावले म्हणजे त्याच्या ते आपण जे कट केले त्याच्यामध्ये पूर्ण मसाले घुसून जातील, मग त्याच्याने आपल्याला भरपूर चव येईल. बघा मित्रांनो, सगळ्याला आपले मसाले लावून झालेले आहेत. आता आपण त्याला फ्राय करू.
बघा मित्रांनो, आता बोय मच्छी आपण फ्राय करत लावले आपल्या आगरी पद्धतीने. बोय मच्छी एवढी आहे की आपला तवा पूर्ण भरणार आहे. बघा, तवा पूर्ण भरलेला आहे आणि आता आपण फ्राय करत आहे. बघा मित्रांनो, बोय मच्छी फ्राय होत आहे आणि वास पण मस्त सुटला आहे, एकदम जबरदस्त वास सुटला आहे. मित्रांनो, आपण ह्या साईडला बोय मच्छीच्या गबराचं कालवण करणार आहे. त्या साईडला बोय मच्छीची शेपटीचं फ्राय चालू आहे आणि या साईडला बोय मच्छीच्या गबराचं कालवण.
हळद नको टाकू.
हळद आपण एकदम चवी चवीनुसारच टाकणार आहे. जी जी सामग्री आहे ती आपण आपल्या चवीनुसारच टाकायची आहे. ह्याच्यामध्ये पण आपण आपला आगरी मसाला टाकला आहे आणि चिकन मसाला पण टाकला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण चिंचेचा पाणी टाकणार आहे. म्हणजे बोय मच्छी वसड जास्त असते तर त्याचा वसटपणा कमी येईल म्हणून आपण चिंचेचा पाणी टाकतो. बघू शकता तुम्ही ग्रेव्ही कशी झाली त्याची, एकदम जबरदस्त. मित्रांनो बघा, पूर्ण गे ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये बोय मच्छीची गबरं टाकू.
बोय मच्छीचे गबरं तर पूर्ण आपण कालवून घेऊया. एकदम आगरी पद्धतीने जेवण. मीठ आपलं चवीनुसारच टाका. भाजीमध्ये आपण आता एक ग्लास पाणी टाकून घेऊ आणि पूर्ण फिरवून घेऊया, म्हणजे आपल्या बोय मच्छीच्या गबरांना पूर्ण त्याचा रस्सा लागेल. असं फिरवून घेऊया. मित्रांनो, आपले सगळे मसाले वगैरे टाकून झालेले आहेत आणि आपण पूर्ण बोय मच्छी फिरवून घेतली आहे. आता आपण त्याच्यावर झाकण देऊया, म्हणजे ते शिजेल. मित्रांनो, आपण जी बोय मच्छी पहिला टाकली होती फ्राय करण्यासाठी, तर ती एकदा आपण पालथून घेऊया. पूर्णपणे पालथून घेऊया. बघा, मस्त एकदम बोय मच्छीची गाबोली बघूनच चव आली. मित्रांनो बघा, बोय मच्छीचे गबराचं कालवण तयार झालेलं आहे आणि आपण त्याच्या त्याच्यामध्ये आता गरम मसाला टाकू, म्हणजे त्याच्याने आपल्याला चव भरपूर येईल. आणि कोथिंबीर पण, कोथिंबीर आपण वरूनच टाकणार आहे. आणि कालवण तयार झालेलं आहे. बोय मच्छी थोडीशी तयार व्हायची आहे. बघा, पूर्ण बोय मच्छी तयार झालेली आहे आणि आपण आता त्याच्यावर वरून कोथिंबीर टाकणार आहे, म्हणजे अजून चव येईल.
मस्त रेसिपी. मित्रांनो, आजची बोयमच्छीची फ्राय आणि बोयमच्छीच्या गबराचं कालवण तुम्हाला आज कसं वाटलं तुम्ही मला नक्कीच कमेंट करा आणि Virar cha Koli यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.